एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे खासदार nareshmhaske माझ्यासोबत आहेत. म्हस्के साहेब, काल एकनाथ शिंदेच्या उपस्थितीमध्ये अनेक माजी आमदारांचे, माजी नगरसेवकांचे प्रवेश झाले. आता चर्चा सुरू झालेली आहे की आजी खासदारांचे पक्षप्रवेश सुरू होणार, तेही विरोधी पक्षातले.
माझी पण आणि आजी पण सर्वजण एकच नेतृत्व, eknathshinde साहेब यांचं नेतृत्व. वळणाचं पाणी वळणालाच जाणार, आणखी दुसरे कुठे जाणार नाही. आपण म्हण म्हणतो वळणाचं पाणी वळणाला जाणार. सर्वजण आमच्यामध्ये येणार आहेत, पदाधिकारी, कार्यकर्ते, shivsena रांग लागलेली आहे हो. रोज रोज हजारो शिवसैनिक पदाधिकाऱ्यांचे प्रवेश आमच्या शिवसेनेत होत आहेत, eknathshinde साहेब यांच्या नेतृत्वाखाली होत आहेत.
आजींची रांग लागलेली आहे, माजींची रांग लागलेली आहे, आजींचा पक्षप्रवेश कधी होणार? चर्चा आहे की खासदार तुमच्या संपर्कात
अहो माजी येत आहेत, आजी पदाधिकारी येत आहेत, जिल्हा प्रमुख, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, उबाठाचे नेते ज्या जिल्ह्यात जातात त्या जिल्ह्यात दुसऱ्या दिवशी सर्वजण eknathshinde साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करतात. आगे आगे देखो होता है क्या,
तुमच्या खरंच संपर्कात खासदार आहेत का उद्धव ठाकरेंचे?
म्हणजे काय मला काय कळलं नाही.
नाही, चर्चा अशी आहे की उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील अनेक खासदार तुमच्या संपर्कात, तुमच्या पक्षात.
मग चर्चा कुठे आहे? जे चर्चा आहे तर कळेल तुम्हाला.
चर्चेचं उत्तर मिळणार आहे,
चर्चा आहे बघा, चर्चा का आहे? काहीतरी कारण असेल, धूर असेल, आग असेल तर धूर असणार आहे ना, किंवा धूर असेल तर आग होऊन लागणार आहे ना. कळेल तुम्हाला, कळेल तुम्हाला.
म्हणजे चर्चेला तथ्य आहे. दुसरा एक प्रश्न विचारतो. राज ठाकरेंनी काल मुंबईमध्ये सभा घेतली आणि त्यांनी निकाल मान्य नाहीत अशा पद्धतीची भूमिका होती त्यांची.
बघा, हा राजसाहेबांचा खूप मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या भाषणावर प्रतिक्रिया देणं मला योग्य वाटत नाही.
नाही, तुम्हाला प्रतिक्रिया देणं योग्य वाटत नाही, पण तुमच्यावरती त्यांनी, तुम्ही सत्ताधारी पक्षातले आहात आणि त्यांनी
त्यांच्यावर त्यांनी टीका केले, त्यांच्या प्रवक्त्यांनी उत्तर द्यावं.
सरकारवरती टीका केलेली त्यांनी, म्हणजे तुम्ही सरकारमध्ये आहात,
मी सरकारच्या मंत्र्यांनी उत्तर द्यावं जर सरकारवर टीका केली असेल.
तुम्ही सरकारचे खासदार आहात आणि एक प्रवक्ते आहेत ना,
राज ठाकरे साहेब फार मोठे नेते आहेत, मला वाटत नाही त्यांच्यावरती मला प्रतिक्रिया देणं उचित वाटत.
त्यांनी व्यक्त केलेली शंका ही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पण अशाच पद्धती
महाराष्ट्रात बऱ्याच घटना घडल्या, त्याच्याविषयी पण मला विचारा ना. काल रा राज ठाकरे साहेबांची तर चर्चा आहे, आदल्या दिवशी लग्नाची चर्चा आहे, त्याच्यावरती कसं विचारायला आज हां, राज ठाकरे साहेब मोठे नेते आहेत, त्याच्यामुळे मला वाटत नाही की त्यांच्यावरती प्रतिक्रिया देणं.
नाही, लग्नाच्या लग्नाच्या चर्चेवरती ना, पण राज ठाकरेंच्यावर लग्नाची चर्चा आता तुम्ही विषयच काढला. पराग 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 आळवणी आळवणी यांच्या मुलाच्या लग्नामध्ये चंद्रकांत दादा आणि मिलिंद नार्वेकर जे उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत निकटवर्ती म्हटले जातात, त्या दोघांची चर्चा, तो संवाद तुम्ही पण ऐकलेला आहे.
नाही, तुम्ही म्हणजे ते विचारलं तुमच्या काय संवाद आहे म्हणजे
नाही, संवाद त्या दोघांचा असा होता किंवा चंद्रकांत दादा म्हटले की नॅचरल युती आम्हाला बघायला आवडेल किंवा त्यानुसार
हे चंद्रकांत दादा म्हटले का?
चंद्रकांत
मला मला असं वाटतं की ही मीडियानी बनवलेली म्हणजे चर्चा केलेली न्यूज आहे. अहो, चंद्रकांत दादा रोज टी व्ही पाहतात हो. shivsena, उबाठा, संजय राऊत रोज नरेंद्र मोदीजी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांना लाखोली शिव्यांची वाहत असतात, रोज त्यांच्यावर टीका करत असतात. आणि चंद्रकांत दादांना हे माहिती नाही का? चंद्रकांत दादांना हे माहिती आहे. चंद्रकांत दादा असे बोलूच शकत नाहीत. ही मीडियाने बन ही बातमी सोडलेली आहे. चंद्रकांत दादा टी व्ही पाहतात, रोज संजय राऊत, रोज उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे, अमित शहा यांच्या विरोधात बोलत असतात, शिव्यांची लाखोली वाहत असतात, महाराष्ट्राचे लुटारू म्हणतात, नरेंद्र मोदी नरेंद्र नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात बोलत असतात.
म्हस्के साहेब, ती क्लिप आहे, ती क्लिप आहे.
हे काय पाटील साहेबांना, चंद्रकांत पाटील साहेबांना माहीत नाही का?
चंद्रकांत पाटलांना माहिती नाही, पण ती क्लिप आली म्हस्के साहेब,
हे बघा, हे बघा, चंद्रकांत पाटील साहेब मोठे नेते आहेत भाजपाचे, त्यांच्या नेत्यांना रे रोज शिव्या आणि लाखोली वाहतात, त्यांना आपल्या पक्षात या हे चंद्रकांत पाटील कधीच बोलू शकत नाही.
म्हणजे ती क्लिप पण खोटी असं तुम्हाला म्हणायचं
हे चंद्रकांत पाटील कधीच बोलू शकत नाही.
नाही? म्हणजे ती क्लिप दिसली म्हस्के साहेब.
मला माहिती नाही, परंतु चंद्रकांत पाटील रोज टी व्ही पाहतात, रोज सकाळी संजय राऊत, अमित शहा आजही बोललेत, अमित शहा साहेब असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, यांच्या विरोधात आईच्या कुशीवर ज्याप्रमाणे हल्ला करतात त्याप्रमाणे अमित शहा यांनी आईच्या कुशीवर हल्ला केलाय, अशा पद्धतीची वक्तव्य आहेत. त्यांना चंद्रकांत पाटील म्हणतील का आमच्या पक्षात या? हे होऊ शकत नाही.
निश्चितच हे nareshmhaske म्हस्के होते आणि त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे की चंद्रकांत पाटील अशा पद्धतीचं विधान करू शकत नाही. अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त करत असतानाच राज ठाकरे यांनी मांडलेल्या भूमिकेवरती मात्र nareshmhaske यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिल्याचं आपल्याला बघायला मिळत नाहीये. कॅमेरामन राजीव गौतम समी, प्रमोद जगताप, Saam T V news, नवी दिल्ली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.